Hindustan के चीफ इलेक्शन कमिश्नर वोट चोरों की रक्षा कर रहे हैं. कर्नाटक में आलंद कंस्टिट्यूएंसी है, यहां पे चोरी पकड़ ली. आलंद में छह हजार अठारह वोटर्स डिलीट हुए. हमें यह नहीं मालूम कि आलंद में कितने वोटर डिलीट हुए, क्योंकि इससे बहुत ज्यादा हो सकते हैं.
काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेत मतचोरीचा गंभीर आरोप केला होता आणि थेट निवडणूक आयोगावरही शंका उपस्थित केली होती, निशाणा साधला होता. अ, rahul gandhiंनी ज्या मतदारसंघाचा उल्लेख केला होता कर्नाटकमधल्या आळंद मतदारसंघाचा, त्या आळंद मतदारसंघाचे आमदार जे आहेत काँग्रेसचे br patil, ते सध्या पुण्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये त्यांनी सुद्धा ही vote chori म्हणजे जी मतचोरी आहे ती कशा पद्धतीने झाली, किती मतदारांची नावं डिलीट करण्यात आली, हा सगळा डेटा जो आहे तो मांडलेला आहे. आपण थेट आता त्यांच्याशी बोलूया. अ, सर, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, ही मतचोरी झाली, rahul gandhiंनी अ, जे सांगितलं, त्यांनी सगळं प्रेझेंटेशन केलं होतं, ज्या लोकांची नावं परस्पर डिलीट केली गेली त्यांना सुद्धा हजर केलं होतं आणि ते तुमच्या मतदारसंघात घडलं होतं. काय घडतं इतक्या वर्षांपासून आळंदमध्ये?
हे पहिल्यांदा आम्हाला कळले असं होतं म्हणून.
बर.
पहिले कधी आम्हाला माहिती होतं की असं डिलिशन होईल आणि ऍडिशन होईल.
बर.
दोनशे अठरा दोन हजार अठरा मध्ये मी ज्या वेळेस पडलो सहाशे बहात्तर मतात,
हम्म. हम्म.
मी त्यावेळेस मी विचार केलो नाही. आता मला कळू लागले की त्यावेळेस सुद्धा काहीतरी कुतंत्र करून मला हरवण्याचे काम केलं त्यांनी.
हम्म. हम्म. बर.
त्यावेळे इलेक्शनच्या अगोदर आम्हाला कळले, एका आमच्या कार्यकर्त्याच्या घरी त्यांच्या संबंधित कोणीतरी अंगणवाडी कार्यकर्ता आहे, त्याला मेसेज आले माझं नाव डिलीट करू म्हणून. अरे तू मा-, तू माझं समोरच आहे, तुझा रिक्वेस्ट माझ्याकडे आला, कशी आले? त्यांना मला, मला माहित नाही. त्यां-, त्यांनी मला फोन केले, हे काय गडबड आहे. तर आम्ही जागृत झालो, तिथं तहसीलदारला भेटलो आणि कलेक्टरला भेटलो आणि इलेक्शन कमिशन जे रिटर्निंग ऑफिसर आहे स्टेट त्यांना भेटलं. त्यानंतर माझं आळंद क्षेत्राचे रिटर्निंग ऑफिसर हे व्हेरीफाय करून स्वतः पोलीसमध्ये कंप्लेंट केली.
बर.
इलेक्शन कमिशनच्या अंडरमध्ये काम करणारे माणूस त्यांनी स्वतः, अं, कंप्लेंट केले पोलीस स्टेशन, हे ते एफ आय आर झालं.
हम्म.
तर ते एफ आय आर झाल्यानंतर त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी, अं, गुलबर्गाचे एस पी त्यांनी आळंद डी वाय एस पीला दे-, दिले, ते काही झालं नाही. पुन्हा ॲडिशनल एस पी कलबुर्गी त्यांना दिले, काही झालं नाही. ते नंतर केस दिले सी I डीला.
हम्म.
सी I D अठरा महिन्यात अठरा लेटर पाठवून दिले इलेक्शन कमिशनला, आमचा जर डेटा द्या तुम्हाला, काय रिप्लाय दिले नाही.
पण काही हम्म.
याच्यामुळे आम्हाला वाटते की इलेक्शन कमिशनचे सुद्धा याच्यामध्ये रोल आहे, भाजपचे रोल आहे.
रोल.
तर मी जर पाच पाच हजार नऊ नऊशे नव्याण्णव वोट जर डिलीट होत असतं, मी पडत होतो, मी पडत होतो हजार दीड हजार मध्ये वाचलो मी. आता मी एन्क्वायरीसाठी rahul gandhiला भेटून सांगितलं सर्व. आता त्यांनी मोठे एक राष्ट्रव्यापी त्यांनी इश्यू म्हणून घेतले. मला इतकेच पाहिजे, हे कोण केले, याच्या मागे कोणाचे हात होय, कशाला केले, हे षडयंत्र कोण रचले, हे न्याय मला मिळायला पाहिजे.
गेली चार वर्ष तुम्ही त्या आळंद मतदारसंघाचे आमदार राहिलेला आहात. एकदा ठीक आहे तुम्ही सहाशे बहात्तर मतांनी वगैरे पडलात, तेव्हा पण असा काहीसा प्रकार घडला असेल का असं तुम्हाला वाटतं का? आणि यावेळी नेमकी काय घडलं होतं? म्हणजे सहा हजार मतं ही काही कमी नाहीयेत जर ती डिलीट झाली असतील तर.
हा, म्हणजे मला कळलं तुमचं.
सहा हजार मतं डिलीट झालेली आहे आणि यापूर्वी तुम्ही चार टर्म तिथे राहिलेला आहात. यापूर्वी सुद्धा असा काही प्रकार घडला असावा असं, असं तुम्हाला वाटतं?
आत्ता आम्हाला शंका येऊ लागले.
घडलं असेल.
हा, मी इलेक्शन मध्ये पडलो, पाचशे मध्ये एक बार पडलो, सतराशे मध्ये पडलो आणि सातशे बहात्तर सहाशे बहात्तर मध्ये पडलो.
हम्म. हम्म. हम्म.
आता मला शंका येऊ लागले, हे काहीतरी हे आहे त्याच्यामध्ये.
बर, हे फक्त कर्नाटकमधल्या आळंदमध्येच झालं असेल की आणखी कुठे झालंय?
नाही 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 आता राष्ट्रव्यापी हे काम सुरू केले बीजेपीने.
बर.
जिथं जिथं त्यांचे सर्वे मध्ये कळतं त्याला हे सीट आम्ही लूज करणार आहे, तिथं हे काम करते ते.
हम्म. बर, साधारण किती मतांची चोरी चोरी झाली म्हणण्यापेक्षा किती मतं डिलीट झाली आहेत मतदारांची मतं, तुमच्याकडे काय आकडा आलेला?
नाही, फक्त देशात माझ्या क्षेत्रामध्ये एकच असे उदाहरण आहे डिलीटचा, बाकीकडे ऍडिशनचा आहे.
ऍडिशन.
फॉर्म नंबर सहा हे माझं फॉर्म नंबर सात आहे.
बर, तुम्ही मघाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये एक बबिता आणि आणखी एकाचं नाव घेतला जे पुण्यामध्ये आहेत, त्यांचं काय कनेक्शन आहे, त्यांचं सुद्धा कसं डिलीट झालं?
त्यांनी काम करायला इथं आले.
बर.
सिद्धू म्हणून हे खडलगी म्हणून गाव आहे, ते कामाला इथं आले.
हा, पुण्यात.
ते मुलगी सुद्धा इथं कामासाठी आलेले.
हम्म.
त्यांचे त्यांना त्यांच्या नावावर रिक्वेस्ट केले.
हम्म.
त्यांनी ते आमच्या गावचे सूर्यकांत म्हणून रिटायर्ड टीचर आहे, त्यांच्या नावावर गेले. सूर्यकांतला माहित नाही. ते मुलगी आणि ते मुलगा विचार केले सूर्यकांतला, आमचं नाव कशाला काढलं तुम्ही?
हम्म.
सूर्यकांत म्हणले मी कशाला काढू, पण आला रिक्वेस्ट तर आला तो अंगणवाडीला कार्यकर्त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
तर सूर्यकांतला सुद्धा माहित नाही. हे सूर्यकांतचा एपिक नंबर घेतले आणि मोबाईल नंबर दुसऱ्याकडे चोरी केले.
असं एकूण बर.
ते कुठल्या तमिळनाडची आहे, हा तमिळनाडची, आणि कोणा कुठं कोणाची झारखंडची आहे, महाराष्ट्राची आहे, त्याला आंध्राची आहे.
हम्म. हा. बर, दुसरीकडे रिक्वेस्ट आहे.
हा,
बरं, असे किती आळंदमधले किती वोटर होते?
आता आम्हाला उदाहरण भेटले फक्त सहा हजार नऊशे चौऱ्याण्णव. आता किती झाले फक्त आळंद ना, आळंदचे एका क्षेत्रामध्ये एक मतदारसंघात सहाशे नव्या चौ न- नऊशे चौऱ्याण्णव.
हे फक्त आळंदचे सांगताय तुम्ही? हा, बर. बर. हे तेच br patil आहेत ज्यांनी rahul gandhi यांच्यासोबत, अ, म्हणजे rahul gandhiंनी जी दिल्ली- दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये ते स्वतः हजर होते आणि अ, तब्बल सहा हजाराहून अधिक अ, मतांची चोरी झाली अ, किंवा ते मतदार कसे डिलीट झाले अ, हे त्यांनी मांडलेलं आहे आणि ज्यामध्ये काही उदाहरणं सुद्धा त्यांनी अ, सांगितलेली आहे, ज्यामधले दोन मतदार जे होते ते पुण्यातले सुद्धा निघाले होते की त्यांच्या नावाने सुद्धा रिक्वेस्ट गेलेली आहे डिलीट करण्याची. त्यामुळे एकूणच अ, हे किती गंभीर प्रकरण आहे आणि यावर आता नेमकं निवडणूक आयोगाकडनं पुढे काय आणखी उत्तर येतं हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.